छत्रपती शिवाजी महाराज चौक मध्ये आढळला चौतीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह. पुन्हा एकदा एका चौतीस वर्षीय इसमाचा आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना pusad शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घडली आहे. ही त्या ठिकाणची सलग चौथी घटना असल्याचे तेथील लोकांमार्फत सांगण्यात आले. एकापाठोपाठ एक घटना घडत असल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. नेमके एकाच परिसरात या घटना का घडत आहे हा सुद्धा सर्वात मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळील नवीन पंचायत समितीच्या आवारात सकाळी अंदाजे सात ते आठ वाजताच्या सुमारास तेथील लोकांना एक व्यक्ती मूर्छित अवस्थेत असल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ वसंतनगर पोलीस स्टेशन येथे माहिती दिली. पोलीस घटनास्थळी हजर झाले. त्यांनी मृतदेह बघून त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता राजू मधुकर वाकडे, वय चौतीस वर्ष, राहणार तेलुगू वसाहत pusad असे त्याची ओळख निघाली. राजूचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे, परंतु तेथील रहिवाशांच्या मते ते मृत्यू भेसळ असलेली किंवा नकली दारू मुळे झाला असावा असे त्यांचे म्हणणे आहे. याच ठिकाणी यापूर्वी सुद्धा सुमारे तीन व्यक्ती अशाच प्रकारे मरण पावले आणि सर्वांच्या शरीरात अल्कोहोल आढळला. याच आवारात बहुतांशी व्यक्तींचा मृत्यू होणे ही सुद्धा सर्वात मोठी संशयाची आणि चर्चेची बाब आहे. पंचायत समिती आवारातील रहिवाशांनी बरेच वेळा त्या देशी दारूच्या दुकानाबद्दल तक्रार केली, परंतु एक्साईज विभाग असो किंवा संबंधित पोलीस स्टेशन यांच्यामार्फत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. ही सुद्धा मोठी आश्चर्याची बाब. बघू आता ही मृत्यू मालिका कुठे जाऊन थांबते. बघत रहा the times of pusad. धन्यवाद.